आज पुण्यामध्ये हास्ययोग परिवाराने एक लक्ष नागरिकांना सोबत जोडून एक जसं एकशे वीस देशामध्ये हास्ययोग दिन साजरा करण्यात येतो, त्याचप्रमाणे पुण्यामध्ये एक लक्ष नागरिकांना हास्ययोग या संस्थेशी जोडून दुःखी परिवारांना आनंदित करण्याचा एक चांगला कार्यक्रम पुण्यामध्ये आयोजित केला. त्याबद्दल मी या कार्यक्रमाला आलो होतो. राहिला प्रश्न संजय राऊताचा, तर संजय राऊतांना मी आधीच सांगितलं, त्यांना टीका टिप्पणी करण्याव्यतिरिक्त काही दुसरी भाषा येत नाही. ज्या उद्धव ठाकरेच्या लोकांनी वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकाचा विरोध करून अशा लोकांना पाठिंबा दिला की जे लोक खऱ्या अर्थाने ज्यांना आनंद होतो आहे. आणि आता तर उद्धव ठाकरे हे ज्या पद्धतीने किंवा संजय राऊत बोलतात आहे, माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी खऱ्या अर्थाने त्यांना ते समजलेच नाही. मोदीजींना अजून त्यांना समजायला वेळ लागेल. म्हणजे संजय राऊत वगैरे तर हे फार छोटे आहेत, पण मोदीजींना समजायला संजय राऊतांना आणि उद्धवजींना त्यांच्या जे पिलावळ आहे त्यांना वेळ लागणार आहे. नक्कीच माननीय प्रधानमंत्री मोदीजी राष्ट्र कल्याणाकरता, देश कल्याणाकरता, देश कल्याणाकरता, महाराष्ट्राच्या एकशे चाळीस कोटी जनतेच्या कल्याणाकरता या देशाला कुठल्याही व्यक्तीला कुठली हानी न होऊ देता व्यवस्थितपणे पाकिस्तानचा आणि नक्षलवाद्याचा बिमोड केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही या संजय राऊतच्या चिथावणी आणि चिथावणीखोर वक्तव्यावर येऊ नका. चिथावणीखोर हे जे आहेत हे जाणूनबुजून चिथावण्या देत असतात आणि इंटरनल सामाजिक स्वास्थ्य खराब करत असतात. संजय राऊतांचं रोजचं बोलणं जे आहे ते सामाजिक स्वास्थ्य खराब करणार आहे.
सर
आणि त्यामुळं मला असं वाटतं की योग्य वेळी योग्य निर्णय माननीय प्रधानमंत्री घेतात, घेतले आहे आणि पुढच्या काळातही एकशे चाळीस कोटी भारतीयाला सुरक्षित ठेवण्याचं काम माननीय मोदीजी करतील.
भाजपने
सर राष्ट्रवादीच्या एक मिनिट साठे
भाजपने इंदिरा गांधीचा इतिहास पाहावा असं संजय राऊत म्हणतात. भाजपने इंदिरा गांधीचा
इंदिरा गांधींचा.
ते काँग्रेसमय झाले आहे ना संजय राऊतांना आणि संजय राऊत हे काँग्रेसमय झालेले आहेत.
इतिहास.
त्यांनी आता संविधानच स्वीकारलं आहे काँग्रेसचं, त्यामुळे काँग्रेसची भाषा बोलतात.
सर, राष्ट्रवादीच्या वतीने काल अ, मुंबईत जो कार्यक्रम ठेवण्यात आला होता माजी मुख्यमंत्र्यांचा सत्कार, त्यात एकनाथ शिंदे आले नाहीत. त्यांनी त्यांचा अ, प्रतिनिधी पाठवला. दादांनी नाराजी व्यक्त केली, म्हणले की तुम्हाला यायचं नसेल तर तुम्ही येऊ नका, पण कृपया प्रतिनिधी पाठवू नका, महायुतीत बेबनाव आहे. आणि फडणवीसांनी त्याच कार्यक्रमात बहात्तर तासाचा मुख्यमंत्री झाले असल्याची देखील कबुली दिली आहे.
नाही, असं आहे की त्या कार्यक्रमाची बद्दल काय, अ, एकनाथ शिंदे का गेले नाही किंवा एकनाथ शिंदेजींना काही महत्त्वाचा विषय त्यांच्याकडे, अ, शेवटी इतकी मोठी संघटना आहे, महाराष्ट्रात संघटना चालवताना आधीच आपण पंधरा पंधरा दिवशी महिना महिना दिवशी कार्यक्रम देतो. एखाद्या वेळेस एकनाथ शिंदेजी एखाद्या त्यांच्या महत्त्वाच्या संघटनात्मक कार्यात किंवा चार चार पाच पाच महत्त्वाचे डिपार्टमेंट आहे, त्यामुळे एखाद्या कार्यक्रमात नाही गेलं याचा अर्थ यांनी असं केलं त्यांनी तसं केलं. मला वाटतं आमची महायुती प्रचंड मजबूत आहे, कुठेही बेबनाव नाही. आणि आमची महायुती, आम्ही तिघेही म्हणजे देवेंद्रजी, एकनाथजी आणि अजितदादा हे एकत्र भावासारखे काम करतात आहे. मी तर त्याचा साक्षी आहे. त्यामुळे मला वाटतं की हे, अ, तयार केलेलं चित्र आहे. हे चित्र तयार करून महाराष्ट्रामध्ये काहीतरी, अ, एक विचित्र वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करताय.